नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. नवीन असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.